जय श्री स्वामी समर्थ. मुली आईबापाच्या काळजाचा तुकडा असतात. प्रत्येक मुलगी आईपेक्षा बापाच्या जास्त जवळ असते. प्रत्येक बाप राजा नसतो, पण प्रत्येक मुलगी आपल्या बापासाठी राणीच असते. प्रत्येक बाप हिरो नसतो, पण प्रत्येक मुलीसाठी आपला बाप हा हिरोच असतो. आपला बाप आयडल असतो, आदर्श असतो. प्रत्येक मुलीचा पहिला हिरो म्हणजे आपला बाप असतो. काही जण बोलतात मुली पराया धन असते. अरे, मुलगी ही असा दिवा आहे, स्वतः जळते दुसऱ्यासाठी आणि ती माहेरीही प्रकाश करते आणि सासरीही प्रकाश करते. मुलगा हा एकाचाच उद्धार करतो, मुलगा बापाचा उद्धार करतो, पण मुलगी ही बापाचाही उद्धार करते आणि सासरच्या घरचाही उद्धार करते. जोपर्यंत मुलीचं लग्न होत नाही तोपर्यंत ती बापाची काळजी घेत असते. बापा बाबा जेवला का? बाबा औषधं घेतली का? बाबा तब्येत कशी आहे? जेव्हा मुलगी घरी सासरी निघून जाते तेव्हा मनापासून काळजी घेणारं कोणीही नसतं. पोरींसाठी माहेर जोपर्यंत बाप जिवंत आहे तोपर्यंतच. बाप नसल्यानंतर माहेरी जाऊन बघा, आपलं लाड पुरवणारं कोणीही नसतं तिथं. हक्कानं चप्पल ठेवणारी जागाही तिथे नसते. जोपर्यंत बाप आहे तोपर्यंत हक्कानं जागा, हक्कानं चप्पल ठेवण्यासाठी जागाही असते. जेव्हा जेव्हा मुली लहान असतात तेव्हा बोटानं दाखवतात, हे आमचं घर, हे आमची जमीन, ही आमची गाडी, हे माझ्या बाबांनी माझ्यासाठी केलंय, ते माझ्या बाबांनी माझ्यासाठी केलंय. पण जेव्हा मुलगी वयात येते तेव्हा तिला जाणवतं, एक दिवस आपल्याला हे सगळं सोडून जायचं आहे. मुलगी वयात आली की ती दबकत बोलते, कारण तिला माहीत असतं एक दिवस आपल्याला हे घर सोडून जायचं आहे, आपल्या पप्पाने आपल्यासाठी निवडलेल्या घरात जायचं आहे, जिथं आपल्याला कोणी ओळखत नाही अशा घरात जायचं आहे. कितीही संकट आली, कितीही त्रास झाला तरी आपल्याला तिथं संसार करायचा आहे, आपल्याला तिथं कट काढायचा आहे, निभवून काढायचं आहे आणि आपल्या बापाचं नाव कमवायचं आहे.